डोंबिवली पूर्वेतील कल्याण शीळ रोड या राज्य महामार्गावर गोळिवली, पांडुरंगवाडी, रिजन्सी चौक, विद्यानिकेतन कट अशा विविध ठिकाणी असलेल्या खड्ड्यांमुळे तसेच पडलेली दगड, गोटे, चौकांमध्ये लागणाऱ्या अनधिकृत हातगाड्या, फुटपाथवर भाजी विक्रेते आणि या सर्व बाबींकडे दुर्लक्ष करणारे कल्याण डोंबिवली महापालिकेचे अधिकारी यांच्यामुळे नागरिकांना फार मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. रस्त्यातच इलेक्ट्रिक पोल, डीपी, दगडांचे खच, फेरीवाले, हातगाड्या, टपऱ्या, दोन्ही बाजूला पाण्याचे चेंबर यामुळे या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. पण तरीही महापालिकेचे अधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे येथील ये जा करणाऱ्या नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी याची तात्काळ दखल घेऊन या समस्या सोडवाव्यात आणि नागरिकांची वाहतूक कोंडीतून मुक्तता करावी अशी मागणी आता होत आहे.